सर्वांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, याचं कारण आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. सध्या राज्यभर म्हणण्यापेक्षा देशभर एक प्रकरण गाजत आहे, ते म्हणजे पूजा खेडकर यांचं. का गाजत आहे तर UPSCला अंधारात ठेवून तिने जो काही प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे तो प्रकार आता उघडकीस येण्यास त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तिला 823 रँक असताना सुद्धा महाराष्ट्राचं केडर कसं काही मिळालं, किंवा स्वतःचा पुणे जिल्हा जे आहे तिचा स्वतःचा राहण्याचा जिल्हा आहे आणि ते मिळाल्यानंतरसुद्धा तिला पुण्यामध्येच कशी काय नियुक्ती मिळाली, तर अशा पद्धतीचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. एवढंच नव्हे तर तिने अंध असल्याचा चुकीचं प्रमाणपत्र सादर केलं. त्यानंतर तिने अनेक ॲटेम्प्ट दिले, म्हणजे ॲटेम्प्ट संपलेले असतानासुद्धा वेगळ्या नावाने दिले, असे अनेक आरोप तिच्यावरती होत आहे आणि त्याची दखल घेत UPSCने तिची जी नियुक्ती का रद्द करू नये या संदर्भातले तिला नोटीस पाठवलेली आहे. कदाचित ती त्याच्यामध्ये जर दोषी आढळली तर तिची नियुक्तीसुद्धा त्या ठिकाणी रद्द होईल आणि ही नियुक्ती जे काही चुकीच्या पद्धतीनं तिने जे मिळवलेली आहे ती रद्द करण्यासाठी अनेक माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी तिची माहिती काढून जे सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त झाले आणि सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्या प्रकरणावरती बोलल्या गेलं, त्यामुळं कदाचित तिची नियुक्तीसुद्धा रद्द होऊ शकते. असंच प्रकरण महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्षनेते आहेत, विधान परिषदेचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, त्यांनीसुद्धा दोन अधिकारी MPSCच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून जॉईन असणारे यांनीसुद्धा कशा पद्धतीने फ्रॉड केल्याची माहिती त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे हे सांगायचं कारण असं आहे की वेगवेगळ्या विभागामध्ये अशा पद्धतीनं फ्रॉड करून अपंगाचे, अंध याचे प्रमाणपत्र काढून अनेक जणांनी नोकरी मिळवलेल्या आहेत. अशामध्येच मागे आपण शिक्षक भरतीमध्ये सुद्धा या संदर्भातली एक पत्र दिलं होतं आणि हा जो मुद्दा आहे हा मुद्दा त्यावेळेससुद्धा आपण तो उचलला होता, तो उपसचिवांपर्यंत, आयुक्तांपर्यंत हे सर्व गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत नेलेल्या होत्या. परंतु पुढं त्या प्रकरणाचं काही झालं नाही आणि ते तसंच पद्धतीनं हे प्रकरण त्या ठिकाणी शांत झालं. परंतु मी त्यावेळेस अनेक नावं हे उपसचिवांपर्यंत दिलेले होते, त्यांनी पुढील काही चौकशी करणार असं सांगितल्यानंतर सुद्धा चौकशी केली नाही. परंतु आता हे प्रकरण आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे आणि त्यामध्येच बच्चू कडू यांनी एक मोहीम हाती घेतलेली आहे की ज्या ज्या विभागामध्ये असे व्यक्ती, असे लोक जर कोणी असतील, असे शिक्षक असतील तर त्या फ्रॉड करून अपंगत्वाचं प्रमाणपत्र काढणाऱ्या व्यक्तींचे नावे पुन्हा एकदा तुम्हाला त्या मी जे थंबनेलमध्ये नंबर असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असेल त्या नंबरवरती तुम्हाला पाठवायचे आहेत. जरी त्या नंबरवरती पाठवा, मलाही पाठवले तरी चालेल. आपण अशा व्यक्तीवरती की मागे अनेक लोकांनी त्यांचे नावं दिले होते, मोबाईल फॉर्मेट झाल्यामुळे ते नावे उडालेले आहेत. परत एकदा मला ती नावे तुम्ही पाठवा, जेणेकरून आपण या व्यक्तींची चाचणी परत एकदा त्यांना घ्यायला लावू, परत एकदा त्यांचं मेडिकल बोर्डाकडनं त्यांचं ते व्हेरिफिकेशन करायला लावू. आणि जर असं झालं तर 100% सांगतो, भरती प्रक्रियामध्ये अनेक बोगस जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र काढलेले आहेत तर असे लोकंसुद्धा त्या ठिकाणी सापडतील. त्यामुळं असे कोणाचे नावं असतील परत एकदा ते नावं मला सेंड करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा थंबनेलमध्ये जो नंबर दिसेल त्या नंबरला पाठवा. ही मोहीममध्ये आपण पण सहभागी होऊ आणि जे चुकीच्या पद्धतीने जॉईन झालेले असतील तर त्याची माहिती आपण प्रशासनापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू, एवढं या ठिकाणी सांगतो. त्यामुळं जास्तीत जास्त उमेदवारांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण चुकीच्या गोष्टी जर होत असतील तर त्याची माहिती ही प्रशासनापर्यंत आपल्याला द्यायची आहे. आणि जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही ती माहिती पाठवा, एवढंच आव्हान मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पुन्हा एकदा आपण त्या बोर्डाकडे, कारण काही जण क्रीडाचं पण आहे, काही क्रीडाचं पण काढलेलं आहे, तर तीसुद्धा माहिती द्या, आपण ती पण माहिती देऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे सांगतो आणि ही माहिती मी बच्चू कडू यांच्याकडे सुद्धा ती देणार आहे. सर्वात जास्त जे प्रमाणपत्र काढलेले आहेत अपंगत्वाचे ते आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये. जर शिक्षकांची जर चौकशी झाली तर त्यामध्ये कित्येक शिक्षक आहेत बदलीसाठी त्याने डुप्लिकेट असे अपंगत्वाचे प्रमाणपत्र काढले आहेत. यांच्या अपंगत्वाची जर चौकशी झाली तर यामध्ये हजारो शिक्षक किंवा हजारो नोकरीदार बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापडतील. एकट्या बुलढाणा जिल्ह्याची जर चौकशी केली तर सर्वात जास्त अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये काढलेले आहे. तर ही माहिती निश्चितपणे आपण पुढे पोहोचूया. आणि हे जे काही जिल्ह्यामध्ये सुरू आहे, काही ठिकाणी दलाल जे काम करतात तर त्या लोकांची माहिती तुमच्याकडे असेल तेही नाव पाठवा, आपण समोर त्या नावं पाठवूया. आणि चुकीचे जे काम होत असतील किंवा चुकीचे जे काम होत आहेत तर या विरोधात नक्कीच आपण आवाज उठवूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा व्हिडिओ अशा व्यक्तीपर्यंत जाऊ शकतो की ज्याला कल्पना आहे किंवा त्याला या गोष्टीविषयी माहीत आहे, त्याला नावं माहीत असतील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शिक्षक आणि अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.